आपली कागदपत्रे स्ट्रॉंग होती, मग निकाल विरुद्ध का गेला? आपणच लावतो आपल्या केसची वाट. मित्रांनो, आपल्यावर अन्याय झाला, आपला हक्क मिळाला नाही, आपल्याला कोणी फसवले, आपली मिळकत आपल्याला कोणी वहिवाटू देत नाही, जमिनीत येऊ देत नाही, हरकत करतात, कोणी रक्कम बुडवली, वाटणी मिळत नाही, या व अशा अनेक प्रकारच्या केसेस दिवाणी न्यायालयामध्ये दाखल केल्या जातात. एवढेच नव्हे तर फौजदारी प्रकरणांमध्ये एखादा गुन्हा घडल्यानंतर आपण फिर्याद देतो आणि केस न्यायालयामध्ये जाते. जेव्हा अशा प्रकारच्या दिवाणी व फौजदारी केसेस दाखल करण्यासाठी आपण कागदपत्र काढतो, जेव्हा अशा प्रकारच्या कोणत्याही केसेस, विशेषतः दिवाणी केसेस दाखल करण्यासाठी आपण कागदपत्र काढतो, त्यावेळी त्यातील काही कागदपत्रे आपल्या बाजूचे असतात तर काही कागदपत्रे आपल्या विरुद्धची असतात. आपण आपल्या बाजूची कागदपत्रे वकिलांना दाखवतो, विरुद्ध बाजूची कागदपत्रे लपवून ठेवतो. जी कागदपत्रे दिली त्यावरून आपली केस तयार केली जाते, ती माननीय न्यायालयामध्ये दाखल केली जाते. उदाहरणार्थ, पूर्वी आपल्यामध्ये वाद असेल, तो वाद आपल्या विरुद्ध गेलेला असेल, म्हणजे त्याचा निकाल आपल्या विरुद्ध लागलेला असेल, एखादी नोंद असेल जी पूर्वी नामंजूर झालेली असेल, म्हणजेच आपल्या विरुद्ध ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी आपण लपवून ठेवतो आणि आपण दिलेल्या कागदपत्रावरून जेव्हा केस न्यायालयामध्ये दाखल केली जाते, त्या केसची नोटीस विरुद्ध पार्टीला गेल्यानंतर विरुद्ध पार्टी त्यांचे म्हणणे दाखल करते आणि तेही कागदपत्रे दाखल करते जी कागदपत्रे आपण लपवून ठेवलेली असतात, ज्यामुळे आपली संपूर्ण केस ही फेल जाते. आणखी एक दुसरी गोष्ट ज्यामुळे आपल्या केसची वाट लागू शकते, केसेसच्या बाबतीमध्ये काही गोष्टी अशा असतात ज्या आपण केसमध्ये लिहिलेल्या नसतात. जेव्हा जाबजबाब सुरू होतात तेव्हा साक्ष देत असताना आपण जास्तीचे बोलतो, जे विचारले नाही तेही बोलतो, जे समोरच्याला माहीत नसते तेही सांगतो, ज्यामुळे विरुद्ध वकील पुढे आणखी जास्त प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांमध्ये आपण फसतो आणि बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी जबाबामध्ये सांगतो. आपला जबाब चुकल्यानंतर केस आपल्या विरुद्ध जाते. त्यामुळे न्यायालयामध्ये जबाब देण्यापूर्वी आपली केस काय आहे, आपले म्हणणे काय आहे, समोरच्या पार्टीचे म्हणणे काय आहे, केसचा विषय काय आहे, प्रश्न कोणता आहे आणि त्याचे उत्तर आपण कसे कमीत कमी शब्दामध्ये देऊ हे महत्त्वाचे असते. आपल्याला असे वाटते की आपण माननीय न्यायालयामध्ये जास्त बोललो, जास्त खुलासे दिले तर आपल्या बाजूने निकाल होईल, परंतु तसे नसते. उदाहरणार्थ, बरोबर असेल एखादा प्रश्न तर आपण बरोबर आहे, चुकीचा असेल तर चुकीचे आहे, माहीत असेल तर माहीत आहे, माहीत नसेल तर माहीत नाही, एवढीच उत्तरे उलट तपासामध्ये देणे अपेक्षित असते. परंतु बऱ्याच वेळा आपण न विचारलेल्या गोष्टींचे खुलासे देतो, त्यामुळे आणखी जादा उपप्रश्न विरुद्ध वकील विचारतात आणि त्यामध्ये गुंता वाढत जातो. उदाहरणार्थ, आपल्या केसमध्ये जर आपल्या जमिनीच्या वहिवाटीला प्रतिपक्षाने अमुक तारखेला हरकत अडथळा केला असे आपले म्हणणे असेल, तर आपण तीच गोष्ट उलट तपासामध्ये सुद्धा सांगितली पाहिजे. तारखा आणि प्रसंग बदलला तर त्याला स्पष्ट नकार दिला पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा जास्तीचे उलट तपासामध्ये बोलले जाते. उदाहरणार्थ, तो विरुद्ध पक्षकार रोज अडथळा करतो, रोज त्रास देतो असे उत्तर दिल्यानंतर विरुद्ध पक्षाचे वकील लगेच पुढील प्रश्न विचारतात की मग त्या त्रासाबद्दल तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती का? आपण फिर्याद दिलेली नसते, आपल्याला वाटते दिली म्हणालो तर कोण बघायला जाणार आहे, म्हणून आपण फिर्याद दिली होती म्हणून सांगतो. पुढचा प्रश्न येतो की कधी दिली, त्याची तारीख, महिना, वर्ष सांगता येईल का? आणि मग त्यावेळी आपल्याला काही सुचत नाही. सांगण्याचे तात्पर्य एवढेच आहे की केस दाखल करताना सर्व कागदपत्रे काढा. सर्व कागदपत्रे म्हणजे आपल्या बाजूची पण आणि आपल्या विरुद्धची पण कागदपत्रे सुद्धा वकिलांना दाखवा. केसमध्ये सुनावणीच्या वेळी जबाब देत असताना जेवढे सांगितलेले आहे, जेवढे शिकवलेले आहे तेवढेच बोला. जे बोलू नका म्हणून सांगितलेले आहे ते कधीच बोलू नका. स्वतःच्या मनाने जास्तीचे बोलले तर आपलेच नुकसान होऊ शकते आणि आपणच आपल्या केसची वाट लावून घेतो, ज्यामुळे आपल्या केसचा निकाल आपल्या विरुद्ध जातो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक आणि शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, आपण अद्याप फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा आणि लाईक आणि शेअर सुद्धा करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.